योगेश मोबाईल शॉपी, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. 1 रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपी, वर्धम तिठा, पान बाजार, Kudal. संपर्क 8275631444.
राजकीय हेतून हे डायलॉग असल्याचं पाहायला मिळेल.
बघा, आम्ही सन्मान्य आनंद दिघे यांना अधिक जास्त ओळखतो. जे आज आनंद दिघे साहेबांना आमच्या स्वतःचे त्यांच्यावर मालकी सांगण्यासारखे फिरतायत, सिनेमे काढतायत, नाटकं काढतायत, पण आनंद दिघेजींच्या मनात त्यांच्याविषयी काय भावना होत्या आणि काय मतं होती हे आम्हाला माहिती आहे. आम्ही त्याच्यावर सिनेमे काढले तर तोंड लपून फिरावं लागेल. आज गुरुपौर्णिमा आहे, बाळासाहेबांनी सांगितलं आहे सत्य बोला आणि इमानानं जगा. जर बेईमान लोक आनंद दिघे यांना गुरु मानून त्यांचं खोटं चित्र उभं करत असतील तर तो सन्माननीय आनंद दिघे यांचाही अपमान आहे आणि आनंद दिघे यांचे गुरु आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचाही अपमान आहे. आनंद दिघे यांच्या तोंडी घालून काही वाक्य तुम्ही तुमची राजकीय पोळी शिकण्याचा प्रयत्न कराल, पण भविष्यात तुम्हीसुद्धा त्या आगीत चटके लागून संपल्याशिवाय राहणार नाही.
हिंदुत्वाची गोष्ट सांगितली गेली आहे. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट अशी टॅगलाईन आहे त्या चित्रपटाची.
कशात? अरे कसला चित्रपट? आनंद दिघे यांचा संपूर्ण कालखंड आम्ही पाहिला आहे. आनंद दिघे यांच्या नावावर खोट्या गोष्टी खपवणं, आनंद दिघे यांचं हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं, ते काय वेगळं हिंदुत्व नव्हतं ना. आनंद दिघे यांनी जे हिंदुत्व स्वीकारलं ते हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचंच हिंदुत्व आम्ही सगळ्यांनी स्वीकारलं. त्यांचं हिंदुत्व वेगळं ठाण्यात, हां, पण टेंभी नाक्यावर त्यांचं हिंदुत्व वेगळं आणि आमचं सगळ्यांचं हिंदुत्व, असं काही झालं नाही. ह्या वेगळ्या चुली ज्या हिंदुत्वाच्या मांडल्या आहेत त्या कधी आनंद दिघे साहेबांनी मान्य केल्या नाही. हे चित्रपट वगैरे सगळे बोगस आहेत, भंपक आहेत, बरं का. आपल्याला जे आपल्या खोटेपणावर पांघरून घालण्यासाठी, अशा प्रकारचे चित्रपट अनेकदा याआधी निर्माण, जसं काश्मीर फाईल असेल, ताशकंद फाईल असेल, हे चित्रपट भाजपच्या लोकांनी निर्माण केले, असं अनेक चित्रपट भाजपच्या लोकांनी निर्माण केले. ते एक अवडंबर माजवण्यासाठी आणि आपल्या खोट्या भूमिकांना सत्याच्या मुलामा देण्यासाठी या माध्यमाचा वापर केला, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे.
सर, जर या पिक्चरमध्ये जर सामन्याचा उल्लेख झाला तर तुमचा देखील उल्लेख होऊ शकतो. तर काय वाटतं तुम्हाला, पॉझिटिव्ह असेल का निगेटिव्ह?
बघा बघा, जे खोटंच आहे त्या खोट्याची चिंता आपण का करायची? मला असं वाटतं पहिल्या चित्रपटामध्ये माननीय आनंद दिघे यांचा महानिर्वाण दाखवलेला आहे. आता महानिर्वाणानंतर <laughs> दुसरा भाग कसा येऊ शकतो? पण विधानसभेच्या निवडणुका आहेत, खोटं जे आहे त्या खोट्याला उजाळा द्यायचा आहे, आपल्या बेईमानीवरती थोडे तारे चमकवायचे आहेत. त्याच्यामुळे आनंद दिघे यांच्यासारख्या महान निष्ठावान शिवसेनेच्या नेत्यांचा वापर करायचा.
सर, हिंदी में जानना हिंदी में जानना
हा बताइए, हो गया.
भाजपचं आज अधिवेशन आहे, अमित शाह पुण्यामध्ये आले.
बघा, अमित शहा येतील किंवा अन्य कोण येतील, पुण्यात येतील, मुंबईत येतील, अन्य ठिकाणी जातील, हा त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे. देशाचे गृहमंत्री आहेत. जम्मू काश्मीरमध्ये रोज जवानांच्या हत्या होत आहेत, रोज नागरिकांवर हल्ले होत आहेत. मणिपूर अजून पेटलेलंच आहे. उत्तर प्रदेशमधली कायदा सुव्यवस्था पूर्ण बिघडलेली आहे माझ्या माहितीप्रमाणे. अशा वेळेला या देशाचे गृहमंत्री राजकीय कारणासाठी दिवसेंदिवस पक्षाच्या मंडपात बसून राहतात, हे चित्र काही चांगलं नाही. महाराष्ट्रात राजकीय लक्ष घालण्यापेक्षा मणिपूर आणि जम्मू काश्मीरमध्ये लक्ष घातलं तर गृहमंत्रीपद सार्थकी लागेल. गृहमंत्रीपदाचा वापर करून राज्यातल्या निवडणुकांवर दबाव आणण्यापेक्षा अतिरेक्यांवर दबाव आणा आणि त्यांना खतम करा.
डीपीडीसीची काल पुण्याच्या बैठकीमध्ये अजित पवार
आणि माझं एवढंच म्हणणं आहे की गृहमंत्र्यांनी इथे येऊन ठाण मांडून बसू द्या, प्रधानमंत्र्यांनी सभा घेऊ द्या, ट्रम्पला बोलवा तुमच्या किंवा पुतीनना बोलवा. या राज्यामध्ये उद्याच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस पक्ष, माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा शिवसेना, या तिघांच्या महाविकास आघाडीचंच सरकार येईल, याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही.
पुण्याच्या कडून आता एनडीएचे
Sir, CM Eknath Shinde ने Dharmaveer
पर एनडीए के
सीएम एकनाथ शिंदे जी ने धर्मवीर मूवी रिलीज की.
धर्मवीर का नाम लेने का उनको कोई नैतिक अधिकार नहीं है. आनंद दिघे जी एक ईमानदार, निष्ठावान शिवसैनिक रहे हमेशा. बाला साहब ठाकरे के साथ उनकी वफादारी रही. ऐसे आनंद दिघे जी का नाम लेकर कोई राजनीति करता है तो बेईमानी है. उनके नाम से सिनेमा निकालना और उनके मुंह से जो झूठ ये लोगों ने फैलाया है, उनको एक सत्य का मुलामा देना ये गलत है. ऐसे सिनेमे आते चले जाते हैं. ऐसे बहुत सिनेमे आए ना, बीजेपी स्पॉन्सर्ड ताशकंद फाइल, क्या कश्मीर फाइल्स, ऐसी बहुत सी फाइल्स आई और बंद हो गई. लोगों ने पैसा कमाया, चला गया.
सर, चुनाव को नजर रखते हुए ये मूवी बनाई गई.
ये चुनाव का ही है. ये बेईमान लोग हैं. ये बेईमान लोगों को ईमानदार आनंद दिघे जी का नाम लेने का कोई हक नहीं है. आनंद दिघे जी ने हमेशा बाला साहब ठाकरे के साथ वफादारी रखी, उनके हिंदुत्व को आगे लेके गया. बाला साहब ठाकरे और आनंद दिघे ये गुरु शिष्य की जोड़ी थी. ठीक है, चलो.
सर, अमित शाह आज पुणे में आए. सर, अमित शाह के ऊपर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक.